आता मी एक एक नाव घेतो आणि एक निर्णय आत्ता या क्षणी अपर जिल्हाधिकारी हरिश्चंद्र पाटील सरांनी आणि सचिन चौधरी सरांनी घेतले, माझे सहकारी. ते म्हणाले की खूप लोक आहेत, आपल्याला द्यायचंय प्रमाणपत्र, त्यांचा सन्मान म्हणून ते त्यांच्या खुर्चीतून उठून तुमच्या जागेवर येऊन तुम्हाला प्रमाणपत्र देणार आहेत, सन्मानपत्र. त्यांनी मला आता जेव्हा फोन आला होता मला, त्यावेळेस मला बोलले की मनोज, आपण त्यांच्या जागेवर जाऊन ते सन्मानपत्र देणार आहोत. सो धन्यवाद आपल्या प्रतिसादाबद्दल. सरांना मी विनंती करतो, पहिलं नाव आहे सन्मानपत्र ज्यांना आपण
पाहिजे असा जरी आदेश काढला असला तरी काही अडचणी असतात, त्या दूर करून शक्यतो त्या वेळात सगळ्यांच्या खात्यात पैसे जातील ही सगळ्यांच्या वतीने मी आपल्याला एक विनंती करतो. बाकी जे जे इथे आज आपला सन्मान करण्यासाठी ज्या ज्या मंडळींनी मेहनत घेतली त्या प्रत्येकाचं नाव घेणं शक्य नाही, पण विशेषतः मी आवर्जून चंद्रकांत शिरसाट आणि चौधरी साहेबांचं घेईल, कारण त्यांनी हा सगळा त्यांच्या अतिशय व्यस्त वेळात वेळ देऊन हा सगळा केलेला आहे. आपले कलेक्टर साहेब त्यांचं तर कायम मार्गदर्शन असतं, त्या मार्गदर्शनानेच आपण जातो. प्रशासनातला प्रत्येक माणूस आपल्याला मदत करीत असतो. आता मी आपल्या मंडळींकडे येतो. साहेब, आमचे देवेंद्रजी आम्हाला जेव्हा हे बंद झालं होतं तेव्हा एकदा आम्हाला डोंबिवलीत भेटले आणि एका कार्यक्रमात आम्ही सहज आहे, त्यांनी या शब्दात सांगितलं, मला याची कल्पना आहे, जेव्हा आमचं सरकार येईल पहिल्या कॅबिनेटमध्ये हे मानधन सुरू करू. आणि मंडळी आपल्याला माहिती आहे, पहिल्याच कॅबिनेटमध्ये आपल्या सगळ्यांचं मानधन सुरू झालेलं आहे. यासाठी खरोखरच देवेंद्रजींची आणि त्या मंत्रिमंडळाचे आम्ही आभारी आहोत. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या. त्याचा पुढचा टप्पा जो होता गेले 2 वर्ष 3 वर्ष की इतर प्रदेशात जे मानधन मिळत आहे त्या मानाने आपल्याकडे खूप कमी आहे. यावेळेस प्रशासन शासनाने असा निर्णय घेतलाय की आहे त्याच्या दुप्पट मानधन द्यायचं आहे. तो GR सुद्धा आता येईल, तो GR आला की आपलं मानधन दुप्पट झालेलं आहे. हे सगळ्या विषय करीत असताना आपण एक त्यांच्याकडे मागणी केली होती की आम्हाला एक सन्मानपत्र द्या आमच्या पुढच्या पिढीला काहीतरी, ते आज पुरं झालेलं आहे. मला वाटतं आपल्या मागण्या पुऱ्या होत आहेत. आपण केलेले जे काही त्यावेळची सेवा आहे ती कुठेतरी आज सगळ्यांच्या पर्यंत पोहोचते आहे.
अनुराधा मॅडमचं आता
आज आम्ही त्या विजयाप्रित्यर्थ हे आमचं सन्मान प्रमाणपत्र स्वीकारत आहोत. हा लोकशाहीचा विजय आहे. आम्ही लोकतंत्र सेनानींनी त्यावेळेला केलेला होता तो संप सत्याग्रह काय, पण आज ती लोकशाही जिवंत राहिलेली आहे, टिकलेली आहे आणि त्याचा हा सन्मान आहे.
धन्यवाद.
यानंतर अंबरनाथ तहसीलमधील अनुराधा घनश्याम जुलेकर मॅडम यावं. यानंतर अनुराधा मॅडम आहेत आपल्यामध्ये उपस्थित.
सर.
अंबरनाथ तहसीलमधून अनुराधा मॅम. अनुराधा मॅडम या रमेश बेगमुताजी यांचा आता सन्मान झालाय आणि आता
लोकांचं मानधन बंदच झालं होतं, परत आता सुरू झालंय आणि आता परत डबल केलंय. आणि कलेक्टर कार्यालयातील प्रत्येक व्यक्तीचे खूप खूप आभार की त्यांनी आज पारिवारिक मेळावा घेतला. आणि तुम्हा आता माझ्या समवयस्कांना नमस्कार, माझ्यापेक्षा जे मोठे आहेत त्यांना माझा प्रणाम. आणि तुम्हा सगळ्यांविषयी मी मंगल भावना प्रकट करतो की तुम्ही सगळेजण शतायुषी व्हा, तुमचं आरोग्य चांगलं राहावं. आणि शेवटी राम भगवानच्या दोन ओळींनी माझा समारोप करतो. ज्यावेळी लक्ष्मणजी श्रीलंकेला गेल्यावर श्रीलंकेचं स्वरूप बघून मोहित झाले होते, त्यावेळी राम भगवान त्यांना म्हणाले होते, स्वर्णादपि लंका स्वर्णमय ती लंका न रोचते, जननी जन्मभूमीश्च स्वर्गादपि गरीयसी. माझी मातृभूमी.
इंदुमती भास्कर मॅडम आलेले आहेत. मॅडम जा आपण पुढे. यानंतर
माता की वंदे.
मनोहर दिगंबर अत्रेजी आपण पुढे यावं. त्यानंतर सन्मान होतोय.
भारत माता की वंदे. लोकतंत्राचा
प्रभा गोरे मॅडम. यानंतरचं नाव आहे प्रभाकर श्रीराम ओक. अंजली प्रभाकर ओक या उपस्थित असतील या ठिकाणी. नरहर वैद्य भारती मॅडम.
वंदे वंदे.
घोषणा करूया. भारत माता की वंदे वंदे. आता सन्मान होतोय.
Sir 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 sir.
त्यानंतर जयंत जोशी जे आलेले आहेत.
ओके.
शांतारामजींचा सन्मान होतोय. पुढील नाव आहे मुकुंद आयरेजी. त्यापुढील नाव आहे विजयकुमारजी. विजयकुमार पवारजी आलेले आहेत. येस. मुकुंदजींचा दिवाणचंद आत्माराम ओबेरॉयजी.
आणि प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आता शेवट.
पद वाचवण्यासाठी आमच्या एका पंतप्रधानांनी सगळ्या देशाला वेठीस धरला. हे एक काळा दिवस होता तो 25 जून 1975. त्या कालावधीत जे ते काय घडलेलं आहे ते अतिशय जितकं वाईट आहे की ते सांगायला जर बसलो तर दिवस पुरायचा नाही. इतके अनंत अत्याचार ह्या देशात घडलेले आहेत की ते सांगणं कठीण आहे. अशा ह्याच्यात मी स्वतः संघ परिवारातून आलेलो आहे. माझे आई वडील हे सुद्धा त्याच परिवारातले असल्या कारणाने मी 20 वर्षाचा असताना ह्या आणीबाणीच्या काळात मला घरून देखील सपोर्ट मिळाला की नाही, देशासाठी तुला लढायचं आहे, तू आणीबाणीच्या विरोधात काम कर आणि ते सत्य आहे ते लोकांपुढे मांडायचं असेल तर काम करणं गरजेचं आहे, म्हणून त्यांनी मला पुढे केलं.
पण मोहन धारिया होते, बाबा बाबा भिडे होते, प्रल्हादजी अभ्यंकर होते, हे आम्हाला सांगायचे की अरे तुम्ही रडायचं नाही, ही कृष्णभूमी आहे, जेल ही कृष्णभूमी आहे आणि जो या कृष्णाला स्पर्श करेल त्याचा नशीब उजळून जाईल. तुम्हाला असा विश्वास आहे की माझं नशीब त्याच्यामुळे आज उजळलं आणि माझं वय आता 78 असून सुद्धा परमेश्वर कृपेने मला कुठलेही भयंकर आजार नाहीत. अजून सुद्धा मी साप्ताहिक शाखेत जातो आणि संघासंबंधित ज्या काही संघटना काम करतात त्या संस्कार भारतीचं 15 वर्ष मी काम करतोय. तसंच संघाच्या विचारसरणीतून प्रेमशाही संस्था नावाची एक शाळा कल्याणमध्ये चालते.
ठीक आहे सर, अभ्यास करायचा आहे, पण मग माझी आमची पुस्तकं तरी द्या आम्हाला. मग त्याने आम्हाला पुस्तकं दिली आमच्या अभ्यासाची.
आम्ही पडघे येथे 23 लोकांनी सत्याग्रह केला. त्यावेळेला आम्हाला भिवंडी कोर्ट होते आणि जेल म्हणजे फक्त ठाणा कारागृह होते. जेव्हा आम्हाला अटक केली तेव्हा पडघ्याचा बाजार रविवार म्हणून प्रसिद्ध आहे. त्याच दिवशी आम्ही मोठ्या प्रमाणात 23 वंदे मातरम, भारत माता की जय अशा घोषणा देऊन सत्याग्रह केला. नंतर आम्हाला पोलिसांनी पडघा लॉकअपमध्ये ठेवून भिवंडी कोर्टात हजर केलं. त्यानंतर आम्हाला शिक्षा होऊन ठाणा जेलमध्ये.
भिवंडी कॉलेजमध्ये सत्याग्रह केला. प्रथम सत्याग्रहामध्ये 9 विद्यार्थी आम्ही त्या ठिकाणी होतो. साधारण 15 दिवस आम्हाला त्या ठिकाणी जेल भोगावी लागली. त्याच्यानंतर पुन्हा आणीबाणीच्या विरोधामध्ये पत्रकं वाटण्याच्या आरोपाखाली पुन्हा एकदा मला अटक करण्यात आली.
आणीबाणीचा निर्णय तत्कालीन प्रधानमंत्री इंदिराजी गांधी यांनी जाहीर केल्यानंतर खूप मोठ्या प्रमाणामध्ये समाजामध्ये त्याच्याबद्दल विरोध निर्माण होऊ लागला होता आणि त्यावेळी प्रामुख्याने राजकीय केंद्रामध्ये माननीय जयप्रकाशजी नारायण आणि नानाजी देशमुख यांच्या नेतृत्वाखाली हा विरोध सगळ्या समाजामध्ये पसरवायचा प्रयत्न झाला आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने सर्व त्यांच्या परिवाराच्या संस्थांच्या मार्फत समाजापर्यंत हा विषय नेऊन त्याचा विरोध तीव्र करण्याचा प्रयत्न केला. त्या संदर्भामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघातर्फे मोठ्या प्रमाणामध्ये सत्याग्रह करून तुरुंगात जायचा असा एक निर्णय झाला आणि तो निर्णय झाल्यानंतर डोंबिवलीमधला संघातर्फे जो सत्याग्रह पहिला झाला त्या पहिल्या सत्याग्रहामध्ये सहभागी होण्याचा मान मला मिळाला होता. माझ्याबरोबर आमचे 6 सहकारी आमच्याबरोबर होते. पुंडलिक शिवराम वाळके, प्रदीप सदाशिव पराडकर, श्रीराम पंडित, प्रमोद पाठक आणि मी प्रकाश बापट असे 7 जणांनी आम्ही पहिल्यांदा डोंबिवलीतला संघातर्फेचा पहिला सत्याग्रह आम्ही त्या ठिकाणी केला.
तर ज्या वेळेला सगळ्या क्रमाक्रमाने आम्ही स्वयंसेवकांच्या आणि काही नागरिकांच्या बॅचेस निघाल्या, त्यात शेवटच्या बॅचला मी सत्याग्रह केला 13 जानेवारीला आणि 14 जानेवारीची संक्रांत आम्ही जेलमध्ये साजरी केली मस्त. ह्या काळामध्ये काही गोष्टी गमतीदार अशा आहेत की ज्या वेळेला आम्हाला अटक केलं, आम्ही 6 जण होतो आणि या 6 जणांना पोलीस स्टेशनवर ते अटक केल्यानंतर 5 जणांना वेगळे केले.
इमर्जन्सीच्या काळामधला थोडासा अनुभव म्हणायचा झाला तर इमर्जन्सी आल्यानंतर वेगवेगळ्या ठिकाणचे काय काय त्याचे परिणाम होत आहेत हे कळत होतं. पण मी विद्यार्थी परिषदेची कार्यकर्ती, तर विद्यार्थी परिषदेच्या काही प्रमुख कार्यकर्त्यांची एक बैठक झाली होती, जी स्वर्गीय अरुण कुमार जेटली यांनी घेतली होती. आणि त्यांनी आम्हाला विद्यार्थी परिषद एक विद्यार्थी म्हणून इमर्जन्सीचा काय काय परिणाम आपल्यावरती होऊ शकतो हे इतकं प्रभावी आणि इतकं चांगल्या रीतीने समजावून सांगितलं होतं. आणि दुसरं म्हणजे विद्यार्थी परिषदेची जी प्रमुख घोषणा होती की विद्यार्थी हा उद्याचा नागरिक नाही आजचा नागरिक आहे, त्याच्याशी सुसंगत असं ज्या वेळेला विद्यार्थी परिषदेने ठरवलं की आपण सत्याग्रह सुरू करायचे, सत्याग्रहाच्यामध्ये आपण सक्रिय सहभाग घ्यायचा, त्यामुळे नॅचरली माझ्याकडनं की आपण आपली जबाबदारी आहे, आपण प्रमुख कार्यकर्ते असू तर सत्याग्रहामध्ये आपण हा भाग घेतलाच पाहिजे. त्यामुळे रुईया कॉलेजमधनं ज्या वेळेला 26 नोव्हेंबरला सत्याग्रहाची पहिली बॅच, विद्यार्थी परिषदेच्या तर्फे सत्याग्रहाची पहिली बॅच गेली, त्याच्यामधला मी भाग घेतला होता. अशोक शिंदे त्यांच्या लिडरशिप खाली ते आमचा तो सत्याग्रह झाला.
डोंबिवलीतली आमची शेवटची बॅच होती, जी 19 जणांची होती आणि आम्ही वेगवेगळ्या गटामध्ये वेगवेगळ्या विभागात सत्याग्रह केला. माझ्याबरोबर आम्ही सत्याग्रह केलो ते आम्ही 5च जण होतो. सत्याग्रह करताना आम्ही जवळजवळ 1.5-1 तास नुसत्या घोषणा देत अख्ख्या डोंबिवली पश्चिमेमध्ये फिरत होतो. थोडंसं गमतीचं वाटेल, पण आम्हाला वाटलं होतं की पोलीस आता येतील, नंतर येतील. आम्ही आपापसात चर्चा करत होतो. इमर्जन्सी संघाची ही शिकवणच आहे की ज्या ज्या वेळेला देशावरती काहीतरी संकट येईल त्यावेळेस संघ आपलं.
सर, क्या कहना चाहेंगे? काला दिवस साजरा हुआ, जिला अधिकारी की तरफ से सम्मानित किया गया, सम्मान पत्र दिया गया आप लोगों को, तो क्या कहना चाहेंगे?
बहुत बढ़िया। जिला प्रशासन ने जिस तरह से इस दिन को मनाया है, मेरे हिसाब से सही तरह हमारे सत्याग्रही और मिसाबंदी का सम्मान हुआ है। आज तक आणीबाणी जो 40 साल हम लोगों ने मेहनत की थी, मगर कांग्रेसी राज में इसका कोई सम्मान नहीं हुआ था। जैसे ही ये सरकार आई, सरकार बदली हुए और देवेंद्र जी के साथ ये सरकार युति में आए, इनके साथ युति में जो सरकार आई, इन्होंने हमारा सही तरह से सम्मान किया और इस सम्मान जो असली आदमी तक पहुंचना चाहिए, असली मिसाबंदी तक, सत्याग्रही तक, ये प्रशासन ने किया। ठाणे जिला का विशेष आभारी हूँ, क्योंकि उन्होंने हर एक आदमी को यहाँ बुलाया है और उनका सम्मान किया है। हमारे यहाँ 129 सत्याग्रही और मिसाबंदी है, सबका सम्मान यहाँ बहुत बढ़िया तरह से हो रहा है। और यहाँ ही एक ऐसा जिला है कि जहाँ एक भी अर्ज बर्बाद नहीं, मतलब कम नहीं हुआ, सब के सब सम्मान किए गए और सबको मानधन दिया गया।
नरेंद्र मोदी केंद्र सरकार और राज्य सरकार को क्या कहना चाहेंगे इस संदेश में?
नरेंद्र मोदी जी के प्रशासन में ही ये सब हो रहा है। उनका वो खुद ही मिसाबंदी थे, तो जो उन्होंने भुगाया है उनको पूर्ण कल्पना है, इसलिए उन्होंने पूरे देश में आज एक फिल्म बनाई और फिल्म के जरिए ये बताया है कि मिसाबंदी के बाद क्या क्या हुआ और मिसाबंदी किस तरह से हुई। यही बहुत बढ़िया है। और
राज्य सरकार को क्या कहेंगे, मुख्यमंत्री को?
देवेंद्र जी को शतशः धन्यवाद। जब हमारा मानधन बंद हुआ था तो उन्होंने हमें सम्मान पूर्वक कहा था कि जिस दिन मैं गद्दी पे आऊं, जिस दिन मेरी सत्ता आएगी, जिस दिन मैं सीएम बनूंगा, मेरा शासन रहेगा, उस दिन ये सम्मान, ये मानधन वापस चालू होगा। और हमें बहुत आनंद है, जो पहली कैबिनेट हुई, उसी कैबिनेट में शिंदे साहब के साथ ये प्रोग्राम तय हो गया और हमारा मानधन चालू हो गया.